नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर माझं हे ऊस आहे शेतामध्ये. तर ऊसाला अशा प्रकारे ऊस जागेवरती जळून जात आहे. तर नेमकं काय झाले असेल, जर तज्ज्ञ कोणी आपल्या यूट्यूबवरती असेल तर आम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करावा. आता ह्या शेतातला आणि हेच बियाणं असलेला इकडचा ऊस आपण बघू शकतो, तर खूप छान आहे. मात्र इकडच्या बाजूच्या आता मी तुम्हाला पूर्ण जेवढा खराब झाला तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघू शकता, आता एक दोन तीन चार पाच ह्या पाच जे सऱ्या आहेत ते बघू शकता. एवढं क्षेत्र खराब झालेलं आहे, म्हणजे साधारणतः चार सऱ्या पन्नास एक फुटापर्यंत आहेत. तर हा ऊस खराब झालेला आहे. तर माझी अशी विनंती आहे की जर आपल्याला या संदर्भामध्ये काही माहीत असेल तर नक्की आम्हाला माहिती कळवा. आपण बघू शकतो प्रचंड खराब झालेला आहे हा ऊस. बघू शकतो हे जाग्यावरती वाळून गेलेलं आहे म्हणायचं. हा नेमका काय प्रकार आहे हे नक्की एखाद्या तज्ज्ञ शेतकऱ्यांनी किंवा पद ज्या शेतकऱ्यांना ह्याची माहिती असेल, हे बघू शकता. अशा प्रकारे हा ऊस उपटतोय, म्हणजे ह्याच्यामध्ये काहीही राहिलेलं नाही. तर कृपया विनंती आहे, <coughs> हा ऊस सध्या आहे बघा, हे बघू शकता. बाकीचं जे क्षेत्र आहे ते चांगल्या प्रकारे आहे. आणि एवढ्याच हे बघा, एवढ्याच क्षेत्रावरती हे चार पाच जे काही सऱ्या आहेत, तर एवढ्याच त्या बी इथून इकडे एवढा खराब झालेला ऊस आहे. तर आपल्याकडं काही ह्याच्याबद्दल माहिती असेल तर काय उपाय केला पाहिजे की ज्या खराब झालेल्या आहेत त्या तर झाल्याच आहे, मात्र हे स हळूहळू वाढायला लागले, पांगायला लागले आणि त्यामुळं बाकीच्या ऊसाला काही इजा होणार नाही. त्याच्यासाठी जर आपल्याकडं काही मार्गदर्शन असेल किंवा कुठले औषधं वापरले पाहिजे, कुठली फवारणी केली पाहिजे, असे जर काही माहिती असेल तर नक्की एक शेतकरी बांधव म्हणून सहकार्य केलं पाहिजे अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.